लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता विश्वासुद्धा जान्हवीच्या शोकसभेमध्ये पोहोचलेला असतो. त्यानंतर तिथे आल्यावर जयंतने आता खूप मोठा ड्रामा करायला सुरुवात केलेली असते. तो म्हणत असतो की तुम्ही सगळेजण इथे आला आहात, पण आपण आज जान्हवीच्या आठवणीमध्ये अश्रू गाळणार नाही आहोत, तर आपण सगळ्यांनी इथे जान्हवीची एक खूप चांगली गोड अशी आठवण लिहायची आहे. आणि जयंत सगळ्यांना पेन आणि कागद देतोय. त्याच्यावर जान्हवीची गोड आठवण लिहायला तो सगळ्या तिच्या मित्रमैत्रिणींना सांगतोय. तेवढ्यात तिथे विश्वा पोहोचलेला असतो. जयंत मात्र किचनमध्ये ज्यूस आणायला गेलेला असतो. तिथं गेल्यावर विश्वाची मैत्रीण उठते आणि विश्वाला म्हणते की विश्वा, बघ ना, आपली जान्हवी आपल्याला सोडून गेलेली आहे. तू तिचे फोटो वहीमध्ये चिटकवायचास आणि तिच्याबद्दल आठवणी लिहायचास, आणि इथे आज तू आलेला आहेस तर इथे जान्हवीच्या फोटोलाच हार घालायची वेळ आलेली आहे. हे ऐकून मात्र विश्वाच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागतात. त्यानंतर त्याची एक मैत्रीण त्याला म्हणते की जयंतने इथे जान्हवीची एक प्रेमळ आणि गोड आठवण लिहायला सांगितलेली आहे. ती पेन आणि कागद विश्वाच्या हातामध्ये देते. विश्वा खाली बसून कागदावर आता जान्हवीची एक गोड आठवण लिहू लागलेला असतो. त्यानंतर विश्वा आता कोणती जान्हवीची प्रेमळ आठवण लिहेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता जयंतने विश्वाचं पत्र आणि त्याला मिळालेलं मॅडचं पत्र यावरचं अक्षर मॅच झालेलं असतं. आता जयंत प्रचंड चिडलेला असतो की जान्हवी, हाच तुझा मॅड आहे जो आज इथे येऊन गेलेला आहे, पण मला आज पुन्हा कळायचंच राहिलेलं आहे की हा मॅड म्हणजे नेमकं कोण आहे. याचं दुःख प्रचंड जयंतला झालेलं असतं. तो जोरजोरात जान्हवीसमोर ओरडत असतो. जान्हवीच्या फोटोसमोर तो रडण्याचा ड्रामासुद्धा करत असतो. काय आता जयंत मॅडला शोधण्याची आणखी कोणती ट्रिक लावेल हे बघणं खूप रंजक ठरेल.